महाराष्ट्रातील शिक्षकांसाठी महत्त्वाची बातमी. शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी शिक्षकांसंदर्भामध्ये मोठी घोषणा या ठिकाणी केलेली आहे. या संदर्भामध्ये नेमकी कोणती बातमी ही या ठिकाणी आलेली आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी शिक्षकांसाठी नुकतीच एक मोठी घोषणा केलेली आहे. भुसे यांनी शिक्षकांना एक नवीन ड्रेस कोड लागू केला जाणार असल्याची मोठी घोषणा केलेली आहे. ते नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्याच्या अजंग येथील शाळेत आले असताना त्यांनी ही मोठी घोषणा केलेली आहे. खरं तर अजंग येथील शाळेतील शिक्षक आणि शिक्षिका एकाच युनिफॉर्ममध्ये म्हणजेच ड्रेस कोडमध्ये होते. अजंग शाळेतील शिक्षकांचा आदर्श घेत राज्यभरातील शिक्षकांसाठी सारखाच राज्यव्यापी ड्रेस कोड लागू केला जाईल अशी मोठी घोषणा देखील यावेळी दादा भुसे यांनी केली. राज्यातील शालेय शिक्षकांना नवा ड्रेस कोड लागू केला जाणार आहे. दादा भुसे यांनी अजंग येथील शाळेला भेट दिली आणि यावेळी याबाबत सूतोवाच केले. महत्त्वाची बाब म्हणजे दादा भुसे यांनी शिक्षकांच्या ड्रेस कोडसाठी शालेय निधी उपलब्ध करून दिला जाणार असल्याची मोठी घोषणा सुद्धा यावेळी केली आहे. यामुळे आता आगामी काळात शालेय शिक्षकांच्या ड्रेस कोड संदर्भात फडणवीस सरकारकडून नेमका काय निर्णय घेतला जातो, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या पुढाकारातून खरंच राज्यातील शालेय शिक्षकांना नवीन ड्रेस कोड लागू होणार का हे पाहणे विशेष उत्सुकतेचे ठरणार आहे. पण जर समजा सरकारने याबाबत निर्णय घेतला आणि यासाठी शासन निधी उपलब्ध करून देण्यात आला तर नक्कीच शिक्षकांसाठी हा एक मोठा निर्णय राहणार आहे.